અહુ ધમલાલ સાર્યા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી अव हळूस बोला की आज थोडस नीती त्याला नीती आज एक तर तिथं चोऱ्या होत्या माझ्या रानात इथं आलो तर इथं माझ्या बी मोरत व्हायच का आता काय मी इथेच नीती का बरं सांगा बरं अजिबात काढू नकोच अर पडशील पडशील काय साव कार खास पडण्यात येऊन बसत केव्हा तुम्ही उन्हात एवढा पळत आलाय मरशील पडदेनं पडून हा काम असत असत हो बोल काय म्हणतोय ते आपा नसते का ते आपाचं जमिनी काय काल हो लोकांचं कर्ज झालंय कसं फिटायचं अण्णा ये रे लगा ये, ये सांगितलं अण्णाला पण आता अण्णा बी काय करतोय कोणास बाबा काय करावं लई डोक्याला वाद झालाय माझ्या तुमची दोन एकर जमीन मी किती महिने झालं खरेदी करून झाले दोन महिने झाले आज कम्प्लीट दुसरा महिना आहे दुसरा महिना म्हणजे दोन महिने कम्प्लीट झालेत हा बरोबर ऐक झालं नाव काय नाही

बा, का बाकीचं काय लय ओर करत जा जमीन माझी आहे जा सांग